हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज सुट्टी आहे शाळेला, कारण आज आहे वोटिंग, मतदान. आणि छान असा उपमा बनवला आहे सकाळी नाश्त्याला. चहा आणि उपमा असा आज सकाळचा जो आहे नाश्ता होता. छान वटाणे, हिरवेगार वटाणे पण होते, तर मग उपमाच बनवला.
तयारी झाली आहे. आम्ही चाललो आहे आता वोटिंग करायला, कारण आज आहे 15 तारीख आणि आज वोटिंग डे आहे. तर तिथं जायचं आहे. रोनीची पण तयारी झाली आहे आणि छान हेअरकट करून आला आहे. खूप मोठे झालेले केस है ना, हां, म्हणून मग हेअरकट केली आज सकाळी. आणि आज सगळे कपडे वगैरे, खूप जास्त कपडे होते, बेडशीट्स होत्या, पुढच्या बेडशीट, मागची बेडशीट धुवायला होत्या, एखादं अंथरूण होतं पंघरायचं, ते पण धुवायचं होतं. तर आंघोळी आधी सगळं धुवून घेतलं आहे, हातानेच धुतलं कारण हाताने ते स्वच्छ होतं. मशीनला मी लावते पण ते असं स्वच्छ नाही होत पाहिजे तेवढं, असं डाग वगैरे निघत नाही, म्हणून मग हाताने धुतले आधी आणि त्यानंतर मग ड्राय करायला आता मशीनला लावले. तर जोपर्यंत ते ड्राय वगैरे सगळं होऊन जाईल तोपर्यंत वोटिंग करून येतो, मग त्यानंतर टाकल्या जातील. सीट अंथरायची पण राहिली आहे, आता तिकडनं आल्यावरच अंथरेल, कारण वाजलेत 12, 12 वाजलेत, नको 12 वाजून, चल 12 वाजलेत आणि वेळ पण झाला आहे. तर जाऊन येतो. नाश्ता वगैरे झाला आहे, जेवण वगैरे बाकी अजून तसं.
एकटा जाऊन आला.
रोनू थांब, अरे कशाला उचलायचंय, मी घेऊन देईल, आणि इकडं.
मतदान करायला आलो होतो आणि दोघींचं मतदान आहे इथे पुण्यातच आहे आमचं. तर झालं असं की अहोंचं वेगळ्या ठिकाणी आणि माझं मतदान जे आहे ते दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे दोघींचे वेगळ्या वेगळ्या दिशेला आहे. तर हे जे आहे ते लोणी काळभोरकडं जातो, तर त्या दिशेला पोस्ट खातं म्हणून आहे, तर तिथे अहोंचं मतदान होतं, तर तिथं आलो होतो आणि खूप गर्दी होती, खूप गर्दी होती रस्त्यावर, गाड्या वगैरे खूप आधीपासूनच सुरुवातीपासूनच गाड्या वगैरे खूप लागलेल्या होत्या, कारण सगळेच जण जे आहे ते मतदान करायला आले होते. आणि त्यानंतर इथं आल्यावर आम्ही एका साईडला बसलो, रोनित आणि मी, आणि अहो गेले मतदान करायला आतमध्ये. आम्ही पुढं गेलो नाही कारण तिथं त्यांचं किती वेळ लागेल माहीत नाही. तर इथं सावली होती तर तिथंच आम्ही थांबलो होतो आणि तोपर्यंत अहो पण आले होते मतदान वगैरे करून.
आणि इथून मग आता जिथं माझं आहे तिथं जाईल मतदान करायला, कारण यांचं पोस्ट खात्यात होतं आणि माझं जे आहे ते एक महाविद्यालय आहे, कॉलेज आहे 15 नंबरच्या इथं, तर तिथं गेले होते. तर तिथं पण मग मला त्यांचं पटकन झालं होतं, पण माझ्या याला इतका वेळ लागला, बराच वेळ लागला. आणि अहो आणि रोनित बाहेरच वाट बघत बसलेले मतदान करायला, मी आत गेलेले तोपर्यंत. तर मतदान वगैरे झालं होतं आणि आता चाललो होतो आम्ही घरी. तर असं वाटलं होतं की होईल पटकन, पण नाही, खूप वेळ लागला आम्हाला मतदान करायला, कारण की पहिले अहोंकडे मग माझं केलं आणि त्यानंतर गर्दी पण होती बऱ्यापैकी, लाईन नंबर वगैरे लागले होते. आणि मग घरी येताना रोनितला बिस्किट हवं होतं, डार्क फॅन्टॅसी हवंच होतं. तर त्याचं सारखं चालू होतं की मला भूक लागली. खरं तर सकाळीच नाश्ता वगैरे आमचा झालेला होता, उपमा केला होता. कारण हेच होतं की नाश्ता झाला की मग आरामात स्वयंपाकाला वेळ देता येईल, पण नाही, असं नसतं. म्हणूनच मी नाश्ता जो असतो ना बऱ्याचदा अवॉइड करते करण्याचा, कारण आमच्या इथे असं आहे की नाश्ता जरी बनवला ना तरी वेळ झाली की जेवण हे लागतंच लागतं, नाश्ता असो वा नसो. तर तरी बरा वेळ झाला होता, 1 वाजले होते. आणि मग घरी आल्या आल्या लगेच स्वयंपाकाला लागले, काय करायचं सुचत नव्हतं. पण आदल्या दिवशी ना मी मिक्स कडधान्य हे घेऊन आली होती, भाजी घ्यायला गेलेले होते, तर त्यांच्याचकडे कडधान्य वगैरे सगळ्या प्रकारचे असतात, भाजीवाल्या मावशी ज्या बसतात त्यांच्याकडे. तर हरभरे असतात, मटकी असते, मूग असतात, असं वेगळं वेगळं पण असतं आणि मिक्स पण असतं. तर मग मी मिक्स जे होतं ते घेऊन आली होती, कुकरला लावून दिलं शिजवायला आणि ग्रेव्ही जी होती ती कढईमध्ये तयार करून घेतली. तोपर्यंत कुकरमध्ये जे होतं कडधान्य ते पण शिजून गेलं होतं, जेणेकरून पटकन होईल. असं नाही की मी प्रत्येक वेळेस करते, कढईत जरी केलं तरी छान होते भाजी, पण वेळ लागतो. आणि रोणीचं घरी आल्या आल्या चालू होतं जेवण पाहिजे जेवण पाहिजे, म्हणून मग पटकन कुकरलाच लावला, ग्रेव्ही तयार केली आणि भाजी तयार करून घेतली. तर भाजी वगैरे तयार होत होती. नंतर मग कणिक पण मळून घेतलं होतं साईडलाच, जोपर्यंत भाजी तयार होईल तोपर्यंत एका बाजूला चपात्याही करून घेईल, जेणेकरून वेळ होणार नाही. आणि आदल्या दिवशीचं पुरण पण माझ्याकडे शिल्लक होतं. पुरण जे होतं ना, मी नेहमी पुरणपोळी करते ना तर 1-2 दिवस तरी जाईल, म्हणजे एक पोळी सकाळी आणि एक संध्याकाळी, अशी गरम गरम जेव्हा चपात्या लाटते ना त्यावेळेला मी पुरणपोळी करून घेते. म्हणजे जेवणाबरोबर गोड काहीतरी तर मग पुरणपोळी, आणि खूप आवडते म्हणून मग मी एक्स्ट्राचंच पुरण करते. ज्या दिवशी करते त्या दिवशी लागणार तेवढ्याच पुरणपोळ्या आणि बाकीचं पुरण जे आहे ते डब्यात भरून ठेवते. तर इथे डब्यातच मी काढून ठेवलं होतं. आणि सगळ्यात पहिले पुरणाची एक पोळी करून घेतली, छान तूप लावून भाजून घेतली. आणि ती ज्या दिवशी आपण बनवतो ना त्या दिवशी बराच खायला असतं, आमटी असतो, भात असतो, बासुंदी असते, पुरणपोळी असते. तर त्या दिवशी खाण्यापेक्षा इतर दिवशी जेव्हा फक्त नुसती भाजीपोळी असते ना, तर त्याबरोबर जर पुरणपोळी बनवली गरम गरम तर अजून छान लागते. तर इथे अहोंसाठी आणि रोनितसाठी एक पुरणपोळी बनवून घेतली, जेणेकरून अर्धी अर्धी खाल्ली तरी होते. बाकीची जी आहे ते मग मी रात्री परत एकदा गरम वगैरे पुरणपोळी करेल. तर चपाती पण झाली होती, पुरणपोळी पण झाली होती आणि लगेच त्यांना दोघांना जेवायला बसवलं. शक्यतोवर मी झालं की जर तयार असलं तर मग वेळ जर असला तर मग आम्ही सोबत बसतो जेवायला, पण नसला तर मग मी दोघांना आधी बसून देते आणि मग नंतर मग मी जेवत असते. तर त्यांचं जेवण झालं, नंतर माझंही जेवण करून झालं होतं आणि सगळं आवरल्यानंतर कपडे जे होते ते भरपूर होते आज. मी सकाळीच तुम्हाला आधी पण म्हटली होती की कपडे आज भरपूर होते टाकलेले, कारण बेडशीट्स वगैरे पण होतं, अंथरूण वगैरे पण होतं. तर मी पहिले जे रेग्युलर कपडे होते ते मशीनला लावले होते, ड्राय करायला लावते मी, कारण ओले कपडे जे असतात ना हँगिंगवर जर हाताने पिळून जर टाकले ना तर हँगिंगवर त्याचं वेट होतं आणि ते भिंतींना जे स्क्रू लावलेले असताना ते कधी निघून जाईल सांगता येत नाही. म्हणून मी रोजच्या रोज जरी हाताने धुतले तरी ते ड्राय करतेच मी. उन्हाळा असो काही असो, पण मी आधी ड्राय करते आणि मगच ते हँगिंगला टाकत असते, जेणेकरून एकमेकांवर जरी कपडे टाकले ना तर वेट होत नाही, कारण त्यातलं पाणी जे असतं ना ते पूर्ण निघून गेलेलं असतं, मग हवेत पण कपडे छान वाळतात. तर कपडे झाले होते आणि यानंतर मग हे सगळे कपडे टाकून झाले की मग ज्या बेडशीट धुवून ठेवलेल्या होत्या बकेट्समध्ये तर त्या मग ड्राय करायला लावेल आणि मग त्याही वाळत घालेल. बेडशीट वगैरे मी आल्या आल्या लगेच अंथरून घेतली होती, कारण रोणीतला त्याच्यावर उड्या मारायचं असतं आणि त्यावर मी जे प्लास्टिक आहे ना ते अजूनही काढलं नाही आहे गादीचं, कारण मला माहिती आहे की रोहित ते उड्या मारून नक्कीच खराब करून टाकेल आणि ती गादी जी आहे की ती परत आपल्याला काही चेंज वगैरे करता येत नाही. कापसाची आपल्याला एक थोड्या वर्षामध्ये आपण ती बदलून घेऊ शकतो, पण ही जी फोमची आहे ना तिला बदलता येत नाही. म्हणून मग त्याच्यावर पण मला एक कवर तयार करायचं आहे. कवर शिवून घेईल आणि त्याला कवर वगैरे घातलं तर मग तेव्हा ते प्लास्टिक वगैरे काढेल, पण सध्या तरी अजून गादीवरचं जे प्लास्टिक आहे ना ते तरी अजून काढलेलं नाही आहे. आणि सगळे कपडे वगैरे टाकून झाले की आता रोजचं रुटीन जे राहील माझं ते असंच राहील की संध्याकाळ झाली की एक 4-5 वाजले की स्वयंपाक जो असतो तो रात्रीचा करून घ्यायचा, 5 वाजता स्वयंपाक करून घ्यायचा, कारण काल संक्रांत होती आणि आजपासून हळदी कुंकूचे जे कार्यक्रम असतील ना ते आता रोज संध्याकाळी राहील आणि प्रत्येकाच्या घरी जावं लागतं हळदी कुंकूला, तर रोज संध्याकाळी एक दोन एक दोन ठिकाणी असेलच, तर तिकडं गेलं की मग बराच वेळ लागतो, म्हणून जे आहे ते लवकर लवकर आवरण्याचा आता प्रयत्न राहत जाईल.
संध्याकाळ झाली आहे आणि सगळं आवरून झालं आहे, कारण संक्रांत झाली आहे आणि आता सुरू झाला आहे हळदी कुंकूचा कार्यक्रम. आता इन्व्हिटेशन रोज संध्याकाळी जे असेल ना ते आता हळदी कुंकूला जायचंच राहील. तर पटकन पोळ्या वगैरे करून घेतल्या. संध्याकाळचा आता रोजचं असंच राहील, पटकन आवरायचा, पटकन स्वयंपाक करून ठेवायचा, जेणेकरून आज एकाच ठिकाणी आहे हळदीचा कार्यक्रम. पण असं असतं की दोन दोन तीन तीन ठिकाणी पण जावं लागतं हळदी कुंकूला, तर बराच वेळ होतो. तर आज साडी वगैरे असं काही घातलं नाही, कारण आज माहीत नाही, आज खूप कपडे पण होते ते टाकले आणि त्यातच बराच वेळ गेला. अजून कपडे घड्या वगैरे केल्या, बरेच कपडे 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 आज खूप होते, त्यामुळे मग मी साडी वगैरे काही घातली नाही. आणि आता चालली हळदी कुंकूला, तर हळदी कुंकूला जाऊन येते आज. आता नेहमी हो आले रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकूचेच कार्यक्रम राहील. चला.